मोदींचा अयोध्या नगरीत ग्रँड रोड शो. पंतप्रधानांच्या हस्ते अयोध्या धाम रेल्वे स्टेशनचं लोकार्पण, तर अमृत भारत आणि वंदे भारत एक्सप्रेसलाही दाखवला हिरवा झेंडा. संजोग वाघेरेंनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हाती बांधलं शिवबंधन. पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार गटाला खिंडार. श्रीरंग बारणे वाघेरेंमध्ये यांच्यात आता लढत होण्याची शक्यता. जिंकेल त्याची जागा हेच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं सूत्र. 48 जागा वाटप मेरिटनुसारच होणार, संजय राऊतांचा दावा. महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. जिंकलेल्या जागा त्या त्या पक्षाला मिळणार. जागा वाटपाची प्राथमिक चर्चा मुंबईत करण्याची हायकमांडची सूचना. Saam TV ला सूत्रांची माहिती. लोकसभा निवडणुकांसाठी भाजपचा मेगा प्लान. 2019 मध्ये पिछाडीवर राहिलेल्या बूथवर देणार विशेष लक्ष. आणि राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. महायुतीमध्ये सहभागी होण्याच्या चर्चेवर मनसे नेते संदीप देशपांडेंचं सूचक वक्तव्य.